नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज देवाभाऊ केसरी भव्य दिव्य ओपनचं मैदान संपन्न झालं आहे. या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण आहे P3 लाईव्हवरती. मित्रांनो, आज सर्व टॉपचे पैरे आपल्याला टॉपचे नंदी बघायला भेटले. अजूनपर्यंत मित्रांनो एकूण 11 गट पळून झाले आहेत. पुढील गट मित्रांनो चालू आहेत. आज दशमिंद केसरी bakasur आणि नंद्या गटपात झाला. त्याच्यानंतर मित्रांनो मैब्या आणि मैब्यासोबत होता तो बाईजा, ही सुद्धा गाडी गटपात झाली आहे. त्याच्यानंतर मित्रांनो गट क्रमांक 11मध्ये पिंटूशेट मोडक वडकी यांचा cocktail आणि त्याच्यासोबत होता तो मानगरकरांचा वादळ, एक A1 जोडी मित्रांनो पळाली आणि टॉपचा स्पीड लागला यासुद्धा जोडीला. सेमीला मित्रांनो ही गाडी चांगले चांगले नंदींना चांगला असं कॉम्पिटिशन देईल, कारण फुल टॉप स्पीडमध्ये पळाला गटाला वादळ आणि सुंदर. त्याच्यामुळे मित्रांनो सेमीला आपल्या काटाकीर लढती नक्कीच बघायला भेटतील. तर कशी वाटली व्हिडिओ नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि घरनिकीचा राजा आणि चिक्या मित्रांनो गट क्रमांक 25मध्ये आपल्याला आता पळताना दिसतील. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.